आहे. तुमच्या वार्डातले हे जे सगळे कामं केलेले आहे हे सगळे भारतीय जनता पार्टीच्या वेळेसच झालेले आहे. इथे सगळे नगराध्यक्ष मागच्या अरुणाताई होत्या, सोनाली होता, तो भारतीय जनता पार्टीचाच होता. त्याला निधी मिळाला तो फक्त भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष म्हणून. असा दुसऱ्या कोणत्या पार्टीचा असता तर एवढा निधी मिळाला नसता. अरुणाताईच्या काळातच हे सगळे रस्ते मंजूर केलेले होते, त्यावेळेसच हे सगळे पैसे आपण मंजूर केलेले होते. म्हणून आताही आपला नगराध्यक्ष म्हणून श्यामलताई झांबरे, तुम्ही अतुल झांबरेलाही ओळखता, श्यामलताईलाही ओळखता. अतिशय चांगली लोक आहे, सगळ्यात मिळून मिसळून राहणारे, सगळ्यांना घेऊन चालणारे आहे ते. असं मेरी सुनवाले नाही येते. नाही तर काय काय लोक आहे बस मेरी सुन मीच, माझ्याशिवाय कोणी दुसरं येऊच शकत नाही, होऊच शकत नाही, मीच करू शकतो. तसं नाही आहे. लोकशाहीमध्ये लोक काय म्हणतात ते ऐकावं लागतं, लोकांच्या मनाप्रमाणे सगळं घ्यावं लागतं. मी सांगेन तसं लोकांनी ऐकावं असं करून चालतं का? मतदान कोणाला करायचं असतं? लोकांना करायचं असतं. म्हणून लोकांवर थोपून चालवत नाही, लोकांच्या मतानुसार सगळं घेऊन करावं लागतं. आणि आपण जे उमेदवार दिलेले आहे हे सगळ्या लोकांना विचारून विचारून उमेदवार दिले की या वार्डात तुम्हाला कोण आवडतं, कोण चांगला आहे, कोण चांगला राहील, कोण निवडून येऊ शकतं, हा सगळा विचार करूनच सगळ्यांना तुम्ही पहा, एकमेव अशी पार्टी आपली, प्रत्येक जातीच्या माणसाला आपण तिकीट दिलं इथे. सगळं यादी जर पाहिली तुम्ही, सगळ्यांना तिकीटं दिली, असं एकही समाज ज्याला आपण सोडलेलं आहे, सगळ्यांना तिकीटं दिलेली आहे. तरी काही काही लोक ओरडत बसतात की या समाजालाच म्हणतात हे करताय, त्या समाजाला. तुम्ही सगळी यादी चेक करा की त्यांनी काय केलं ना आपण काय केलेलं आहे. आपण सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेतलेलं आहे. कारण हा वरणगाव हा परिसर असा आहे पूर्ण नगरपालिकेचा, इथे सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, कोणतीही एक जात अशी प्रभावी नाही आहे इथे. सगळीकडे आणि सगळे गुणागोविंदाने राहतात. हे फक्त नगरपालिकेचे किंवा असे काही निवडणूक आली की एकमेकांच्या जातीमध्ये असं काही विष पेरून देखता की कसे दुश्मन आहेत एकमेकांचे. आणि काय म्हणजे खरं तुम्हाला सांगू का, निवडणूक ही निवडणूक असते, निवडणूक संपली की सगळं विसरून जायचं असतं. त्याच्यानंतर काही हा प्रश्न येत असतो का? गावाचा विकास, गावाचा अजेंडा, गावाला काय पाहिजे एवढंच विषय पाहिजे असतात फक्त. त्याच्यानंतर मध्ये आपसामध्ये या सामाजिकदृष्ट्या तेढ निर्माण करण्या अशा काहीच गोष्टी नको. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे, सबका साथ सबका विकास, सगळ्यांना घेऊन चालणारी पार्टी आहे, सगळ्यांचे कामं केली जातात इथे. म्हणून पुढचा विकास जर या वरणगाव करायचा असेल, आपल्या वरणगावाला आपल्याला तालुका बनवायचा असेल, पूर्वी तालुका होता तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना? कोणाला जे एजेड असतील वयस्कर त्यांना माहिती असेल. तेव्हा आता आमचा जन्म नव्हता तेव्हा वरणगाव हा तालुका होता आपला, भुसावळ नव्हता तालुका, वरणगाव हा तालुका होता. हां, मावशीला माहीत असेल, वरणगाव तालुका होता परत पहिले. आता म्हणून आपल्याला भुसावळा जिल्हा करायचा आणि वरणगाव तालुका करायचा आहे, त्यासाठी भारतीय जनता पार्टी जे करू शकते.
ज्याची सत्तावरती तो ते सगळं करू शकतो. म्हणून आपल्याला पूर्वीचं वैभव जे वरणगावचं ते परत आणायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीला इथे निवडून आणायचं आहे. नगराध्यक्षाला श्यामल झांबरे, कमळ. इप्पा मोदी, अभी तेरा नाम क्या है? हमको इप्पा ही मालूम है. इफ्तिखार मिर्झा. हाँ? हा, इफ्तिखार मिर्झा याचा पण कमळच चिन्ह आणि सुधाकर भाऊ यांची पण निशाणी कमळच आहे. सगळ्यांनी 2 तारखेला कमळ या निशाणीवर बटन दाबायचं आहे आणि या सगळ्यांना निवडून आणायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की वंजारी समाज हा बीजेपीच्या मागे आणि सावकारे भाऊंच्या मागे आहे.
दोनों दिखेंगे ऐसा लेना, हलाना मत बिल्कुल.
आणि आम्ही त्यांना कोणत्याही याच्यात साथ सकाळ रात्र असो दिवसा त्यांच्या पाठीमागे आम्ही तरी त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी कमळाला मतदान करा तुम्ही सर्वांनी आणि भाऊचे हात बळकट करा.
दोनों दिखेंगे. कुछ मत कर, ऐसी रख भाई.
धन्यवाद.
अबे घुमाना मत.